सध्या चिपळूणात पावसाला जोरदार सुरुवात झाली असून चिपळूण पोलीस यंत्रणेने आपत्ती व्यवस्थापनाबाबत प्रशिक्षण देणं सुरू केलं आहे. चिपळूणमधील संभाव्य पूरपरिस्थितीचा अंदाज घेऊन पोलीस कर्मचाऱ्यांना ट्रेनिंग देखील देण्यात येत आहे. असंच एक प्रात्यक्षिक गोवळकोट येथे घेण्यात आले. पाण्यामध्ये बुडणाऱ्याला कसे वाचवायचं यावेळी याचं प्रशिक्षण देण्यात आलंय. चिपळूणचे DYSP Rajendra Kumar Rajmane आणि पोलीस निरीक्षक रवींद्र शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली गोवळकोट धक्क्यावरती पोलिसांच्या मोठ्या फौजफाट्यासह हे मॉकड्रिल झालंय. यावेळी चिपळूण पोलीस ठाण्यातील पोलीस कर्मचारी, महिला कर्मचारी देखील यावेळेला उपस्थित होत्या.
आपल्याला माहिती आहे, चिपळूण आता पावसाळा सुरू होईल थोड्याच दिवसात, एक 2-4 दिवसावरच राहिलेला आहे मान्सून आणि त्याची सुरुवात कालपासून झालेलीच आहे. आणि आपल्याला माहिती आहे की चिपळूणमध्ये 2021ला पासून मोठ्या प्रमाणात पूर आला होता, पाणी साचलं होतं आणि बऱ्याच नुकसान झालं होतं. त्या धर्तीवर आम्ही सध्या आपत्ती व्यवस्थापनाच्या अनुषंगानं की बाबा अचानक असं एखाद्या वेळेस मोठा पाऊस आला आणि जर एखादी कोणी व्यक्तीचा प्राण धोक्यात आहे असं जर आमच्या लक्षात आलं तर त्या अनुषंगानं आम्ही पोलीस खात्या आणि आमचे सर्व कर्मचारी, महिला कर्मचारी असतील, पुरुष कर्मचारी असतील, सर्व अंमलदारांना थोडं प्रशिक्षित केलेलं आहे की या संदर्भात एखाद्याचा जीव वाचवण्यासाठी काय केलं पाहिजे. त्यासाठी स्थानिक बोट लोकांची पण आम्ही मदत घेतलेली आहे त्यामध्ये. आणि एखाद्या बुडणाऱ्या व्यक्तीला कसं वाचवायचं याबाबत आम्ही थोडं प्रशिक्षण आमच्या लोकांना दिलेलं आहे. आणि त्या अनुषंगाने आम्ही आज हे मॉकड्रिल घेतोय की जेणेकरून अशी परिस्थिती उद्भवल्यास नेमकं काय काय करता येईल आणि कोणते कोणते डिपार्टमेंट यामध्ये सहभागी होतील. ॲक्च्युली सर्वच डिपार्टमेंट यामध्ये सहभागी होतील. आरोग्य असेल, महसूल असेल, सर्व डिपार्टमेंट यामध्ये सहभागी करून आम्ही आपत्ती व्यवस्थापनाच्या दृष्टीनं मोठ्या प्रमाणात कोणत्याही प्रकारची जीवितहानी होणार नाही याकडे मात्र आम्ही निश्चित आणि काटेकोरपणे लक्ष देऊ.